Shirur लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचे पडघम वाजायला आता सुरुवात झाली आहे. shirur लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील यांचा सामना रंगणार आहे. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराला सुरुवात देखील केली. त्यामुळे आता बाजी कोण मारणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.
शिरूरमध्ये फुटला प्रचाराचा नारळ. सेनेचा भोसरी मतदारसंघातून प्रचार सुरू. राष्ट्रवादी समोर सेनेचं तगडं आव्हान. शिरूरची बाजी कोण मारणार? shirur लोकसभा मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षांपासून शिवसेनेची एकाहाती सत्ता आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून विरोधकांना या मतदारसंघात प्रभावी उमेदवार देता आलेला नाही. त्यातच शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये गेलेले अमोल कोल्हे यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली, तर दुसरीकडे मनसेचे आमदार शरद सोनावणे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यामुळे शिवसेनेची ताकद आणखीन वाढली. दरम्यान shirur लोकसभा मतदारसंघात प्रचाराच्या फैरी धडाडायला सुरुवात झाली. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी भोसरी मतदारसंघातून शिवसेनेच्या प्रचाराला सुरुवात केली. मी निधड्या छातीचा मराठा आहे, मला कुणी आव्हान देऊ नये असं म्हणत shirur लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे निश्चित उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटलांनी विरोधकांना खुलं आव्हान दिलंय.
मी बऱ्याच जणांना लोळवलंय आणि बऱ्याच जणांना पळवून लावलेलं आहे. त्यामुळे मी निधड्या छातीचा मराठा आहे, शिवरायांचा पाईक आहे आणि मला लढाईचा अनुभव आहे. त्यामुळे मला कोणी शिकवू नये, मला कोणी आव्हान देऊ नये, कारण माझ्या पाठीमागे माझ्या मतदारसंघातील जनता खंबीरपणे उभी आहे.
तर दुसरीकडे राष्ट्रवादीसाठी देखील ही लढाई सोपी नाही, कारण भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्या नावाला बगल देत कोल्हेंना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे लांडे समर्थकांनी जाहीर निषेधाचे फलक लावत आपला विरोध दर्शवला. शिरूरची ही लढत सेनेला सोपी नसल्याचंही सांगत अमोल कोल्हे यांनी निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली. त्यामुळे मतदार राजा आपल्याला निवडून देईल असं कोल्हेंचं मत आहे.
काही प्रतिक्रिया माझ्या कानावर आल्या, ती म्हणजे ही निवडणूक आता काही जणांसाठी खूप सोपी झाली असं त्यांना वाटतं, पण त्यांना मी नम्रतापूर्वक सांगू इच्छितो, कारण प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणं ही माझी संस्कृती नाही. त्यांना मी नम्रतापूर्वक हेच सांगेन की ही निवडणूक एका व्यक्तीची नाही, तर ही निवडणूक आता जनतेची आहे. गेल्या पाच वर्षात जनतेच्या झालेल्या अपेक्षा भंगाची आहे.
कारण सर्वसामान्य जनता तासन तास वाहतुकीच्या कोंडीत अडकलेली आहे. सर्वसामान्य जनता गेली पाच वर्ष महागाईमध्ये भरडली गेलेली आहे.
एकंदरीतच पाहता शिरूरची निवडणूक ही अटीतटीची होण्याची चिन्ह आहेत. या मतदारसंघात शिवाजी महाराजांची जन्मभूमी, संभाजी महाराजांचं समाधीस्थळ या धार्मिक स्थळांचा वापर हे प्रचाराचे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत. तर राष्ट्रवादीमधील अंतर्गत गटबाजी कोल्हेंना कशी थांबवते आणि शिवसेनेचे शिवसैनिक कसं काम करतात यावर कोणता खासदार इथून बाजी मारतो हे अवलंबून असणार आहे.
एकंदरीत जर बघितलं तर जुन्नर तालुक्यातील रहिवासी असलेले अमोल कोल्हे यांना हा भाग परिचित आहे आणि त्यांनी शिवसेनेमध्ये असताना सुद्धा या संपूर्ण परिसराचा अनेक वेळा दौरा केल्याचं समोर आलेलं आहे आणि मालिकेच्या माध्यमातून अमोल कोल्हे घराघरात प्रसिद्ध आहेत. पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तीन वेळा खासदार राहिलेले आढळराव हे काही त्यांच्यापुढे सोपं आव्हान नसणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर हीच लढत सुद्धा महाराष्ट्रातील एक लक्षवेधी लढत होऊ शकते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सचिन चपळगावकर, T V nine Marathi, Shirur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.